Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. मी आता आहे पुरंदर तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये. पुरंदर तालुक्याच्या पश्चिम भागातील तालुक्याचं शेवटचं गाव असणाऱ्या सोमुर्डीमध्ये. आता जर बघितलं तर गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून पुरंदर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. त्यातही सोमुर्डीमध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. सोमुर्डीमध्ये पावसाचं अति प्रमाण झाल्यामुळं जे शेतीतील पिकं जी आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. माझ्यासोबत सोमुर्डीमधील शेतकरी आहेत ज्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की नेमकी परिस्थिती काय आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आत्ता देखील पाऊस पडतोय आणि आपण हे शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत नेमकी परिस्थिती काय आहे. काका, काय सोमुर्डी गावामध्ये तुम्ही तुमची ही शेती आहे, नेमकं काय कोणत्या पिकांचं नुकसान झालेलं आहे, कशामुळे झालेलं आहे?
आता बघा, आमच्याकडं वाटाणा पेरला, घेवडा पेरला, हे अति पावसामुळे ह्याचं सर्व सर्वच पिकं फार ही होऊन गेल्यात, आ- नापीक हो होऊन झालेलं आहे. भुईमुगाचं बी तसंच झालं आहे, वाटाण्याचं झालं आहे, घेवड्याचं झालं आहे, सोयाबीन उगावलं नाही, काय कायांचं पेर झाली पण उगावलेलं नाही.
बर,
म्हणजे अशी या पावसाने बी जवळजवळ पंधरा ते तीन वार झालं सतत रोज पाऊस पडतो या ह्यांनी फार मोठं नुकसान झालेलं आहे आमच्या गावचं.
जी पिकांचं नुकसान झालेलं आहे तुमच्या, त्या पिकांचे कृषी विभागाकडून पंचनामे झालेले आहेत का? तुम्हाला नुकसान भरपाईबाबत कुणी अधिकारी म्हणा, प्रशासकीय कुणी कर्मचारी आलेले आहेत का तुमच्याशी संपर्क करायला?
आता ते आमची काय नुकसान भरपाई काय ना पंचनामे केलं नाही आम्ही आम्ही बी स्वतः काय केले नाही, पण आमच्यापर्यंत कोण पोचलंच नाही.
बरं, तुमच्याकडे तुमच्या शेतामध्ये कोणतं पीक आहे, त्याचं काय नुकसान झालेलं आहे?
आता आमच्या शेतामध्ये बघा वाटाणा एक शंभर किलो पेरलेलं आहे, तो असाच पावसामुळं पाण्यात आहे, पाणी आहे सगळं वावरात.
बर बर,
हां, बारीकच आहे वाटाणा पण तो गेलाय. हां, बाकी घेवडा भुईमुंग उगावलाच नाही अजून. सोयाबीन बी पेरलंय ते बी उगावलं नाही, पाण्यात आहे.
माझ्यासोबत आणखी एक शेतकरी आहेत. नाव काय तुमचं?
दत्तात्रय एकनाथ बोराडे.
काय परिस्थिती आता नेमकी सोमुर्डीमध्ये? तुमची जी शेती आहे, शेतामध्ये आता कोणती पिकं आहेत आणि पावसामुळे काय परिणाम झालाय?
आत्ता शेतामध्ये अ, मेथी मेथीची पिकं केली ती म्हणजे तरवे टाकले ते कोथिंबीर मेथीचे ते पूर्ण गेलेलेच आहेत आत्ता आत्ता. आणि जे काही लोकांनी गाजरं, आम्ही सुद्धा गाजरं केलेली आहेत, पण ते उगवणार सुद्धा अजून, का तर पाऊसच पंधरा दिवस झाला, वीस दिवस झाला, आता पाऊसच चाललाय ना.
बर
जे टाकलेली पिकं आहेत ना ते उगवूनच सुद्धा म्हणजे त्यांचं हेच झालेलं आहे, बिमोडच झालेला आहे या पिकांचा. म्हणजे अशी आमची नुकसानच झाली. कंटिन्यू पाऊस चालू आहे ना आमच्याकडे.
मग आता हे जे नुकसान झालेलं आहे या बाबतीत कृषी विभागाकडून काही विचारणा झाली का? पंचनामे झालेत का?
नाही, आमच्या
नुकसान भरपाईच्या बाबतीत काही?
नाही झालेले पंच, आमच्याकडे तरी पंच पंचनामे झालेले नाही आहेत, कोण विचारायलाही आलेलं नाही. आता आमचं नुकसान झालं तर आम्ही सांगणार, पण आमच्यापर्यंत आलंच नाही कोण आतापर्यंत.
अ, भाताचं पीक सोमुर्डीमध्ये एक घेतलं जातं, तर भाताच्या पिकाच्या बाबतीत त्याचं जे अ, रोप असतं त्याला तरव म्हटलं जातं, तर ते ते काय त्याची काय परिस्थिती आहे?
भाताच्या पिकाची अशी परिस्थिती झाली ना की सुरुवातीलाच मे महिन्यातच पाऊस चालू झाल्यामुळं भाताच्या पिकामध्ये पूर्ण रो- वावरामुळे पूर्ण पाणी आहे, त्याच्यामुळे रोपं टाकायला जागाच नाही. मग लोकांनी काय केलं, असं ज्या अशा वेग अशा म्हणजे जिथं पाणी येतं थोडंफार अशा वरच्या वावरातनी अशी लोकांनी रोपं टाकून दिलेली आहेत भाताची.
बर.
आता भाताच्या पिकामध्ये वावरामध्ये भरपूर पाणी, त्यामुळं ते काय करताच येत नाही त्याच्यामध्ये.
मग आता यामुळं भाताचं जे पीक आहे त्याच्या उत्पादनावरती काही परिणाम होईल का?
हो, त्याच्यावरती परिणाम होणार ना. म्हणजे आता जी आपण जी ना वावरांची मशागतच झालेली नाही काहीच, मग ते आहेत तशीच वावर आहेत, मग त्याची मशागत होणार नाही, तसंच ते रोटरला जाणार आणि त्याच्यात लावलं जाणार, ते
हम्म, हम्म. अरे वा, मग यामुळं व- उत्पादन घटेल.
उत्पादन घटणार ना त्याच्यामध्ये, का तर ते मशागतच झालेली नाही त्याची, काहीच नाही, त्याला खत पाणी काही टाकलेलंच नाही आहे.
मा दरवर्षी साधारण किती कोणत्या मै- म्हणजे अ, जूनमध्ये लागवड केली जाते भाताची, के कधी ला अ, लागण होते?
जुलैमध्ये लागण केली जाते भाताची, असं आहे.
हां, बरं. काका अ, या इकडं इकडे या थोडंसं. हां, हातात काय आहे तुमच्या? कशाचं प- रोप आहे?
आस्टर आस्टर आस्टर
ॲस्टर. काय अ, ह्याचं काय लागवड करताय का आता?
लागवड कर.
काय पावसामुळं काय होतोय का परिणाम पिकांवरती काय?
पावसाने होतं ना आता, जा- जास्ती पाऊस झाला तर जातात फुलं.
बर. कसं मार्केट आहे ॲस्टरला? किती दिवस लागतात ही फुलं यायला?
हे दोन महिने लागते.
दोन महिने. दोन महिन्यानंतर फुलं स- येण्यास सुरुवात होते.
हं.
साधारण काय दर मिळतो बाजारामध्ये?
साठ सत्तर रुपये.
साठ सत्तर रुपये किलो.
हं.
मग कुठे कोणत्या मार्केटमध्ये पाठवता?
पुन्हा मार्केटला.
पुणा मार्केटला. पण सध्या आता सोमुर्डीमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय, काय परिस्थिती हो एकंदरीत पिकांची?
पिकं सगळी गेलेली आता पावसाने, सगळी गेल्यात, काहीच नाही राहिलं.
बर. तुमच्या शेतातलं काय पिकांचं नुकसान झालंय का?
आता आमची ब- आता आस्टर गेला आणि गाजरे टाकले, ती गाजरे आता काय शक्य नाही, दहा बारा दिवस झाले टाकलेले, आता काय होईन सांगता येत नाही.
बर. काका, आता तुम्ही अ, जुने जाणते आहात, ह्या भागामध्ये अशा पद्धतीने पावसामुळे नुकसान होण्याचा हा पहिलीच वेळ आहे की याआधी असे प्रकार घडलेले?
नाही काय सारखे सारखेच होते.
नेहमी अशाच पद्धतीने नुकसान होतंय.
हां, नेहमीच होत होत.
मग आता तुम्ही हे जे आहे पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस, उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या, या परिस्थितीशी अ, झगडत ही पिकं हे करतात. सोमुर्डीमध्ये काय काय पिकं घेतली जातात तसे?
पिकं म्हणजे आता सगळी पिकं घेतो आम्ही, पण पिकं येते आणि पावसाच्या ह्याच्यावर पण सगळी पिकं घेतो.
बर. म्हणजे फक्त पावसावरती तुमचं सगळं अवलंबून आहे की जर पाऊस अ, प्रमाणात झाला तर पिकं निघतायत, जास्त झाला तरी नुकसान होतंय, कमी झाला तरी नुकसान होतंय.
पावसावरती आवलं पडला. हां, नुकसान होते, त्याच्यावर जीवन आहे.
पावसावरच.
या बाबतीत काय अं, पंचनामे वगैरे झालेत का काही?
नाही नाही नाही
काही नाही. नुकसान भरपाईच्या बाबतीत काही कुणी आलं का तुमच्याकडं?
नाही आलं का नाही.
अ, एकंदरीतच पुरंदर तालुक्यातील जर परिस्थिती बघितली तर सोमुर्डी गावातील आपण शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि अ, कृषी विभागाकडून किंवा शासनाकडून सांगितलं जातंय की मध्यंतरी जो अवकाळी पाऊस झाला त्या बाबतीत पंचनामे केले गेले, पण एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर सोमुर्डीतील शेतकरी सांगतायत की कृषी विभागाने त्यांच्याशी संपर्कच केलेला नाही आणि बातम्या तर प्रसारित होत आहेत की कृषी विभागाने नुकसान भरपाईसाठी पंचनामे केले, नुकसान भरपाई दिली जाणार आहे. नेमकं मग कोणत्या अ, शेतकऱ्यांचे पंचनामे झाले आणि ह्या जे हे शेतकरी आहेत ज्यांच्या पिकांचं नुकसान झालंय त्या बाबतीत कृषी विभागाने पंचनामे का केले नाही, हा देखील प्रश्न निरुत्तरित करणारच आहे. धन्यवाद.